श्रीक्षेत्र देवगड येथील श्री गुरुदेव दत्तपीठास राजस्थानचे राज्यपाल माननीय श्री हरिभाऊ बागडे यांनी नुकतीच भेट दिली आहे आणि भगवान दत्तात्रेयांसह श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी महाराज समाधीचं दर्शन घेतलंय. तसेच भास्करगिरी महाराजांचा अमृत महोत्सव आपण मोठ्या कार्यक्रमानं साजरा करूया अशा प्रतिक्रिया देखील बागडे यांनी व्यक्त केल्या. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. नेवासा तालुक्यातील श्रीक्षेत्र देवगड या ठिकाणी राजस्थानचे महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी शुक्रवारी 10 जानेवारी रोजी भेट देऊन भगवान दत्तात्रेयांसह श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. देवगड संस्थान म्हणजे एक आध्यात्मिक केंद्र आहे. इथे आल्यानंतर भगवंताचं चिंतन, नामस्मरण करावं आणि इथून काही शिकून जावं असं हे ठिकाण. गुरुवर्य भास्करगिरी महाराजांनी देवगड संस्थानमध्ये 50 वर्ष सेवा करून या ठिकाणी बदल घडवलाय. ते आपले आदर्श आहेत आणि भास्करगिरी महाराजांचा अमृत महोत्सव आपण सर्वजण मोठा कार्यक्रम करून साजरा करू असे राज्यपाल बागडे यांनी म्हटलंय. राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचे श्रीक्षेत्र देवगड इथे आगमन झाल्यानंतर गुरुवर्य भास्करगिरीजी महाराज, उत्तराधिकारी स्वामी प्रकाश नंदगिरीजी महाराज, श्रीराम साधना आश्रमाचे महंत सुनीलगिरीजी महाराज, मुकाई आश्रमाचे महंत योगी गोपालनंदगिरीजी महाराज, मधमेश्वर देवस्थानचे योगी ऋषीनाथजी महाराज तसेच आमदार विठ्ठलराव लंघे, हरिभक्तपरायण दिनकर महाराज मते यांच्या समवेत उपस्थित मान्यवरांचे झांज पथकाच्या निनादामध्ये गुरुदत्त माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी स्वागत केले. कार्यक्रम प्रसंगी गुरुदत्त माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी, श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा स्वच्छता मंडळाचे सेवेकरी तसेच देवगड पंचक्रोशीमधील भाविक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
श्रीक्षेत्र देवगड या ठिकाणी आपल्या राज्याचे भूमिपुत्र आणि राजस्थान राज्याचे महामहिम राज्यपाल आदरणीय नाना या ठिकाणी दर्शनानिमित्त आलेले आहे. मी प्रथमतः नानांचं या ठिकाणी अतिशय तालुक्याच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले आपलं सर्वांचं श्रद्धास्थान आदरणीय बाबाजी, समोर उपस्थित सर्व थोर संत महंत, भाविक भक्त, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनी.
खरं तर आज एक अतिशय आपल्या तालुक्याच्या दृष्टीनं आनंदाचा क्षण आहे की आपल्या राज्याचे भूमिपुत्र की ज्यांनी या राज्यामध्ये अनेक वर्ष विधानसभेमध्ये आमदार म्हणून काम केलं, त्याचबरोबर कॅबिनेट मंत्री म्हणून नाना त्या ठिकाणी राहिले आणि सर्वात महत्वाचं पद विधानसभेचे अध्यक्ष म्हणून नाना या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये नेतृत्व केलेलं आहे. आणि आदरणीय बाबाजींनी सांगितल्याप्रमाणे या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांच्या आदेशानंतर नानांनी या ठिकाणी राजस्थान सारख्या एका धार्मिक राज्याचं राज्यपाल पद स्वीकारलेलं आहे आणि तो निश्चितपणानं महाराष्ट्र राज्याच्या दृष्टीनं एक गौरव आणि सन्मान आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी नानांचं अतिशय मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर नानांनी या ठिकाणी आल्यानंतर सांगितलं की राजस्थान हे राज्य अतिशय एक धार्मिक राज्य आहे. निश्चितपणानं आपणा सर्वांना एक फार मोठा या ठिकाणी अभिमान आहे की नाना त्या ठिकाणी या राजस्थान राज्याचे महामहिम राज्यपाल पदी नियुक्त झालेले आहेत. नाना, मला एक अतिशय चांगली संधी आली की बाबाजींच्या मार्गदर्शनाखाली गेले 50 वर्ष अविरत सेवा बाबाजींनी या देवगड संस्थान आणि नेवासा तालुक्या जिल्ह्यामध्ये धार्मिक कार्य करत असताना 50 वर्ष पूर्ण झालेले आहे. आमचं बाबाजी कधी ऐकणार नाही, परंतु माझी नम्र प्रार्थना आहे की बाबाजींच्या 50 वर्षाच्या सेवेला आता हे पूर्ण होत आहे आणि म्हणून मी नम्रपणे नेवासा तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं बाबाजींना नम्र प्रार्थना करतो की आम्हाला 50 वर्षाच्या सेवेनंतर तालुक्याच्या वतीनं आपला सन्मान थोर संत महंत नानांच्या उपस्थितीत आम्हाला एक वेळ नानांच्या वेळेनुसार द्यावा आणि नेवासा तालुक्याच्या वतीनं राज्यातले थोर संत महंत या ठिकाणी आणून बाबाजींचा यथोचित सन्मान करण्याची संधी बाबाजींनी आम्हाला द्यावी, हीच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतो.
नानांना असा निरोप दिला होता की नाना या ठिकाणी नाना म्हणून आले, पण राजस्थानचे राज्यपाल म्हणून एकदा दर्शनाला यावी अशी इच्छा आहे. आता मोठ्या झाडाला वाऱ्या करून लागत असते, कामं खूप आहेत, तरी एवढ्या सगळ्या भरगच्च कार्यक्रमातून टाईम काढून नाना इथं दर्शनाकरता आले. भगवान दत्तात्रयांचं, सिद्धेश्वर बाबांचं दर्शन करून आपल्याशी सुसंवाद साधण्याकरता इथं आलेले आहे. आणि आपल्या देवगड देवस्थानच्या वतीने आपण एक फुलला फुलाची पाकळी म्हणून त्यांचा एक सन्मान केलेला आहे. आपल्या समोर मी जे वाक्य म्हणतो सुरुवातीला तुकोबा आहे, आज अशी नानाची पूजा नसून नानाची गुणाची पूजा आहे.
आणि गुणामुळेच हे सर्व आपल्याला पाहायला मिळतं. नानांना राजकीय क्षेत्रामध्ये जे पद मिळाले, कुठं आता पिठं गेला नाही, कोणाला वशिला नाही, कोणाला सांगणं नाही, पद होऊन नानाकडे आलेले. आमदार असतील, मंत्री असतील, विधानसभेचे अध्यक्ष असतील आणि आता राजस्थानचे राज्यपाल. चांगलं काम करणाऱ्या माणसाला कुठंच अडचण येत नाही. आणि स्वार्थ साधत असताना अडचणीत अडचणी निर्माण होत असतात. निर्हेतुक वृत्तीने, राष्ट्रीय भावनेने, धार्मिकतेचा धागा न तोडता, राष्ट्रप्रेमाचा धागा न तोडता त्या सर्व पदाचा सांभाळ नानाने केला आणि आज ते आपल्या समोर महामहिम राज्यपाल म्हणून या ठिकाणी आज उपस्थित आहे.
एकूण हे संस्थान म्हणलं तर एक आध्यात्मिक केंद्र आहे, परमेश्वराचं नामस्मरण करण्याचं केंद्र आहे. इथे आल्यानंतर चिंतन मनन करावं आणि काही शिकून जावं असं हे ठिकाण आहे. आणि मग भास्करगिरी महाराजांनी गेली 50 वर्ष हे सगळं उभं केलंय. पण त्यावेळचे जर फोटो असतील तर आत्ताचा त्यावेळचा आणि आत्ताचा फरक काय आहे हे सहजपणे दिसेल. मला असं वाटतं असले तर ते कुठेतरी लावून ठेवले पाहिजे. भास्करगिरीजी महाराज जर करू शकता तर आपण त्याचा प्रयत्न करायला काय हरकत आहे? आपण आपल्या जीवनामध्ये असं मोठं व्हावं आणि मोठं होण्यासाठी आपल्याला असे आदर्श डोळ्यासमोर ठेवावे लागतात. भास्करगिरीजी महाराज आपले आदर्श आहेत आणि म्हणून तेही एकदा लक्षात घेतलं पाहिजे. भास्करगिरीजी महाराजाला आता 74 वर्ष चालू आहे. काही महिन्यात त्यांचं 74 वर्ष संपेल आणि 75 वर्ष लागेल. आता आपण 2-3 वर्ष बघतोय, 75 वर्षाचं काय काय आपण ऐकलंय, 75 वर्षाचं आपण काय काय केलंय. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला 75 वर्ष अमृत महोत्सव आपण मोठ्या प्रमाणात साजरा केला. देशाचा अमृत महोत्सव साजरा केला. आपण एखाद्या व्यक्तीचा अमृत महोत्सव साजरा करतो, तसाच एक मोठा अमृत महोत्सव हा भास्करगिरी महाराजांचा आपण केला. आमदार लंगेसाहेब म्हणलं की माझ्या उपस्थितीत मी जरूर येईल.
पण माझ्यापेक्षाही जे मोठे संत मंडळी आहेत आणि तेही राजकारणात आहेत, अशा मोठ्या संताला पण आपण बोलू आणि त्यावेळेला त्यांच्या हस्ते पण एक प्रचंड मोठा असा आपण त्यांचा 75 वर्षाचा कार्यक्रम आपण करूया. त्याचं कारण असं की असं वैभव उभं करणं, नुसतं वैभव उभं नाही केलं तरी समोर बसलेले विद्यार्थी, अनेक विद्यार्थी शिकून गेले, अनेक विद्यार्थी शिकतात आणि पुढे हजारो हजार विद्यार्थी या संस्थेतून शिकून जातील. ते नुसतं शिक्षण नाही घेत, तर जीवन कसं राहावं आयुष्यभर, ते जीवन आयुष्यभर कसं राहिलं पाहिजे याचं ते शिक्षण घेतात. अन्य शाळेत हे शिक्षण नाही, अन्य शाळेत लिखाण, वाचन, परीक्षा आणि नुसतं टेक्स्टबुक याच्या पलीकडे जात नाही. इथं ते नाही, इथं हरिपाठ आहे, देवाचं नामस्मरण आहे, वेगळे भजन आहे, वेगळे कीर्तनातून आपल्याला माहिती मिळते. आपली बौद्धिक क्षमता ही विद्यार्थ्याची वाढते. कारण नुसतं शाळेत गेलो आणि जी पाठ्यपुस्तकं आहे तीच रोज वाचत राहिलो, घोकत राहिलो आणि परीक्षा देत राहिलो तर आपली बौद्धिक क्षमता वाढत नाही. निर्णय ऐकून जी काही आपली बुद्धी वाढते, निराळ्या गोष्टी ऐकून, वाचून, पाहून आपली बौद्धिक क्षमता वाढते. आणि आता ज्याची बौद्धिक क्षमता वाढेल तोच पुढे जाईल. आणि बौद्धिक क्षमता, महाराष्ट्राची बुद्धी कधी वाढते? ही मुलांची बुद्धी वाढायच्या वर्ष एक वर्षामध्ये जन्माल्यापासून नवे गर्भापासून काही जण आवडीने भजन, कीर्तन, नामस्मरण, काही चांगली गीतं हे गरोदर महिला ऐकत राहतात. तिथून सुरुवात होते. आणि मग जन्माल्यापासून त्याला ऐकायला यायला लागलं. आणि मग लहान लहान मुलं रामकथा सांगतात, लहान लहान मुलं रामाचं गीत गातात, लहान लहान मुलं एखादा संस्कृत श्लोक गातात. आपण पाहतो ना युट्यूबवर पाहतो ना.
आणि म्हणून जर ते लहान मुलगा 1 वर्षाचं जर ऐकून ऐकून शिकू शकत तर आपल्याला हे सगळं ऐकून ध्यानात ठेवून शिकता येतं. आणि भास्करगिरी महाराजाला मी प्रणाम करतो आणि त्याने 75वीचा उत्सव करायला परवानगी द्यावी अशी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.